माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर ग्रुपकडनं सणवार उत्सव उपक्रमात आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या ह्या मावशींचा सत्कार करत आहोत, आईंचा सत्कार करत आहोत. का करत आहोत सत्कार? की कारण त्यांनी सहस्रचंद्र दर्शन सोहळा बघितला आहे. नाशा ह्या वयोवृद्ध मावशींना आज आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त त्यांचा सन्मान करत आहोत. रत्नाताई त्यांना शॉल ओढवत आहे. मावशी, तुम्हाला आज आम्ही शॉल ओढवली तर त्रिवेणी ओवी जागरला तुम्ही आशीर्वाद द्यावी असं इच्छा.
बाका दोघी खाली.
बरं.
हे बघा, माझा तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद आहे, ती त्रिवेणी जागरला आशीर्वाद आहे. तुम्ही खूपच छान कार्यक्रम करतात, हे मला फार आवडतं. माझी यायची इच्छा असते पण मी येऊ शकत नाही, म्हणून मला काही येणं होत नाही. तुम्ही
म्हणतात ना की सदैव असावा मायेचा हात आणि मायेचा आशीर्वाद. तर आज आमच्या माय माऊलीमध्ये आम्ही जे पहिलंच आम्ही टाकलंय की माय आणि माऊली, तर आज आम्ही तिघी जणी आमच्या माय माऊलीचा सत्कार करतोय. आणि आज आम्ही अतिशय आनंदाने आज आम्ही हा जुना अलंकार आमच्या माईला, आमच्या माय माऊलीला आम्ही देतोय.
मावशींना देतात. कानातले कर्णफुलं दिले आणि नाकातली नथ. हा महाराष्ट्रीयन अलंकार आम्ही मावशीला देत आहोत.
नथ दिली.
धन्यवाद.